नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे वाट पाहत असाल आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अजून खात्यात आला नसेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप गरजेचं आहे, कारण फक्त एक छोटी चूक तुमचा लाभ देखील बंद करू शकते. मित्रांनो, सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार खालीलपैकी कोणतेही एक कारण असेल तरी तुमचा लाभ देखील तात्पुरता थांबवला जाऊ शकतो. नंबर 1, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी असणे. नंबर 2, वय 21 वर्षापेक्षा कमी किंवा 65 वर्षापेक्षा जास्त देखील असणे. नंबर 3, सरकारी नोकरदार महिला असणे. नंबर 4, पुरुषाच्या नावावर भरलेला अर्ज देखील असणे. नंबर 5, चारचाकी वाहन आपल्या नावावर असणे. नंबर 6, केंद्र किंवा राज्य सरकारच्या इतर वैयक्तिक योजनांचा लाभ घेतलेला असणे. नंबर 7, EKYC पूर्ण न केलेली असणे. म्हणजेच जर तुमचा नोव्हेंबरचा हप्ता अजून जमा झाला नसेल तर वरीलपैकी एखादं कारण तुमच्याकडे लागू होत असल्याची दाट शक्यता दिसते. पण घाबरायचं कारण नाही, कारण अर्जाची छाननी प्रक्रिया अजूनही सुरू आहे आणि जे लाभार्थी पूर्णपणे पात्र असतील त्यांना पुढील टप्प्यात नक्की लाभ मिळणार आहे. त्यामुळे आताच तुमची EKYC पूर्ण आहे का ते तपासा. अर्जासाठी माहिती बरोबर आहे का हे नक्की पहा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, लाडक्या बहिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.